नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण त्रिकोणी संख्या म्हणजे काय हे प्रकरण अभ्यासायचं आहे. त्याचबरोबर त्रिकोणी संख्येची जी काही कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट आपल्याला बघून त्यानंतर त्रिकोणी संख्येवरती कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात हे आपण पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि दुसरी गोष्ट की ज्यांना ई बुक घ्यायचा आहे त्यांनी मला दिलेल्या नंबरवरती कॉल मेसेज करू शकता, तिथे तुम्हाला त्याबद्दलची माहिती दिली जाईल. आणि आपल्या ज्या काही बॅचेस आहेत, पोलीस भरती, जिल्हा न्यायालय आणि पोलीस पाटील भरती, तर या संबंधीचा सुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथे जाऊन तुम्ही तो बघू शकता. तर जास्त वेळ न लावता आपण या त्रिकोणी संख्येला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, त्रिकोणी संख्येला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला काही प्रश्न विचारले जातात या त्रिकोणी संख्येवरती. त्यामध्ये पहिला टाईप आहे तो म्हणजे या ठिकाणी तुम्हाला त्रिकोणी संख्येचा पाया दिला जातो आणि ती संख्या विचारली जाते, ती या ठिकाणी संख्या विचारली जाते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला संख्या दिली जाते, संख्या दिली जाते आणि त्याचा पाया विचारला जातो. आणि तिसरी गोष्ट आहे की एखादी संख्या तुम्हाला दिली जाते आणि त्यानंतरची पुढील संख्या, पुढील त्रिकोणी संख्या, पुढील त्रिकोणी संख्या तुम्हाला विचारली जाते. आणि चौथी गोष्ट आहे, चौथा जो टाईप आहे तो मध्ये त्यामध्ये संख्या दिली जाते आणि त्याच्या काय केलं जातं, मागील त्रिकोणी संख्या विचारली जाते. मागील त्रिकोणी संख्या या ठिकाणी काय केली जाते, तुम्हाला विचारली जाते. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला चार पद्धतीची जी गणितं आहेत ती गणितं या त्रिकोणी संख्या या प्रकरणामध्ये विचारली जातात. अतिशय सोपा टॉपिक आहे आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजावून घेणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया त्रिकोणी संख्येला. मित्रांनो बघा, त्रिकोणी संख्या या त्रिकोणी संख्येच्या नावातच या ठिकाणी तुम्हाला त्रिकोण दिसत असेल. बघा, त्रिकोण हा शब्द आहे, याचाच अर्थ असा आहे की त्या संख्येपासून काहीतरी त्रिकोण तयार होत असणार. तर ती कशा आहे, त्याची कन्सेप्ट काय आहे ते आपण बघूया. बघा, मी या ठिकाणी तुम्हाला एक सर्कल काढून दाखवतो. हा एक सर्कल आहे, इथे एक छोटासा मी सर्कल काढला. त्यानंतर मी इथे दोन सर्कल काढले, त्यानंतर इथे मी तीन सर्कल काढले बघा. त्यानंतर मी या ठिकाणी चार सर्कल काढतो आणि इथं मी पाच सर्कल काढतो.
4 आणि 5. आता एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे मी सर्कल काढलेले आहेत हे सर्कल काय आहे तर पाया आहे, बेस आहे. एखाद्या इमारतीचा जसा पाया असतो, बेस असतो, त्या पद्धतीने हा काय आहे, पाया आहे. हा काय आहे, पाया आहे. मग या पायावरती तुम्हाला आता असा त्रिकोण तयार करायचा आहे. मग कशा पद्धतीने त्रिकोण तयार करता येईल तर बघा, इथं जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी जर आपण एक सर्कल काढला तर इथं एक त्रिकोण तयार झाला. तशाच पद्धतीने इथं जर बघितलं तर पहिल्यांदा आपल्याला 2 सर्कल काढावे लागतील आणि त्यानंतर मग आपल्याला एक सर्कल काढावा लागेल. त्यानंतर इथं जर बघितलं तर पहिल्यांदा 3 सर्कल काढावे लागतील, त्यानंतर पुन्हा आपल्याला 2 सर्कल काढावे लागतील आणि त्यानंतर पुन्हा एक सर्कल आपल्याला काढावा लागेल. म्हणजे इथेही तुम्हाला त्रिकोण दिसतो, इथेही त्रिकोण दिसतो आणि इथेही त्रिकोण दिसतो. त्यानंतर बघा या ठिकाणी 5 सर्कल आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा काय करावे लागतील, 4 गोल काढावे लागतील किंवा 4 सर्कल काढावे लागतील. त्यानंतर पुन्हा 3 सर्कल काढावे लागतील, त्यानंतर पुन्हा 2 सर्कल काढावे लागतील आणि पुन्हा एक सर्कल या ठिकाणी काढावा लागेल. आता मित्रांनो याच्यामध्ये गंमत काय आहे ते बघा की इथं बघा हा पाया किती आहे, 1 आहे. इथं किती आहे, 2, इथं किती आहे 3, इथं आहे 4 आणि इथं किती आहे 5. म्हणजे या सर्कलची जी संख्या आहे, दिसत नसेल तर थोडंसं मी मोठं लिहितो बघा. हे मी बोर्डवरती मोठंच लिहित असतो परंतु व्हिडिओमध्ये छोटं दिसते मित्रांनो. बघा हा 1 आहे, 2 सर्कल आहे, इथं 3 सर्कल आहेत, इथं 4 सर्कल आहेत आणि इथं किती आहेत, 5 सर्कल आहेत. जर तुम्ही त्रिकोण काढत असताना या पायापासून ज्यावेळेस आपण त्रिकोण तयार करत असतो त्यावेळेला आपल्याला काय करावं लागतं बघा, इथे 4 सर्कल घ्यावे लागले, इथं 3 सर्कल घ्यावे लागले, इथं 2 सर्कल घ्यावे लागले, इथं 1 सर्कल घ्यावा लागला. इथं सुद्धा तसंच आहे बघा, इथं 3 सर्कल घ्यावे लागले, इथं 2 सर्कल घ्यावा लागला, इथं 1 सर्कल घ्यावा लागला, पुन्हा इथं 2 सर्कल घ्यावे लागले, इथं 1 सर्कल घ्यावा लागला आणि इथं पुन्हा 1 सर्कल घ्यावा लागला. आता जर तुम्ही या सगळ्यांची बेरीज केली तर बघा, इथं जर सगळ्यांची बेरीज केली तर बघा 5 आणि 4 9 आणि 3 12 आणि 2 14 आणि 1 या ठिकाणी किती आले, 15. किती आले, 15 आले. त्यानंतर याची जर तुम्ही बेरीज केली 4 आणि 3 7 आणि 2 9 आणि 1 10, तर याची बेरीज किती आली, याची बेरीज आली 10. इथे जर तुम्ही बेरीज केली तर किती येते बघा, 3 आणि 2 5 आणि 1 6. त्यानंतर इथे जर तुम्ही बेरीज केली तर 2 आणि 1 किती येते, 3 आणि याची किती आहे, 1 बेरीज आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण पाया घेतो त्यावेळेला एक त्रिकोण तयार करावा लागतो आणि त्रिकोण तयार करत असताना आपण जर 5 पाया घेतला तर आपल्याला 1 पर्यंत जावं लागतं. म्हणजे कुठलाही पाया तुम्ही घेतला तर त्याच्या पाठीमागे 1 पर्यंत आपल्याला जावं लागतं. म्हणजे याचा दुसरा एक अर्थ असा आहे, जर तुम्ही मागं नैसर्गिक संख्या नावाचं प्रकरण बघितलं असेल किंवा तुम्हाला माहित असेल तर नैसर्गिक संख्यांचे सूत्र काय आहे, किंवा नैसर्गिक संख्यांची बेरीज आपण कशी करत असतो, त्या सर्व संख्यांची बेरीज करत असतो, म्हणजे 5 4 3 2 1. परंतु सूत्र काय आहे की नैसर्गिक संख्या बरोबर दिलेली संख्या, बघा दिलेली संख्या, ही दिलेली संख्या आहे म्हणजे आपण सुरुवातीला पाया घेतला होता, बरोबर आहे. पाया घेतला होता किती, 1 2 3 4 5. दिलेली संख्या गुणिले त्यापुढील संख्या, गुणिले त्यापुढील संख्या आणि भागाकारामध्ये 2. आणि हेच उत्तर जर तुम्ही काढलं मित्रांनो तर बे एकी बे, बे त्रिक 6 हे उत्तर सुद्धा किती आलेलं आहे, 15 आलेलं आहे. म्हणजे त्रिकोणी संख्या काढत असताना दुसरं तिसरं काही न करता आपल्याला काय करायचं असतं, एकूण नैसर्गिक संख्येची या ठिकाणी बेरीज करायची असते. बघा इथं सुद्धा 4 आणि 3 7 आणि 2 9 आणि 1 10, इथे तुम्हाला 10 बेरीज दिसते. परंतु नैसर्गिक संख्येचं सूत्र वापरून हे कसं केलं जातं की दिलेली संख्या आहे 4 गुणिले त्यापुढील संख्या 5 भागाकारामध्ये 2, बे एकी बे, बे दोन्ही 4 बरोबर या ठिकाणी आलेलं आहे 10. तर अशा पद्धतीने मित्रांनो त्रिकोणी संख्या म्हणजे दिलेल्या सर्व संख्येची ती बेरीज असते, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला त्रिकोण म्हणजे जेवढी काही संख्या दिलेली असेल त्याच्या पाठीमागे जेव्हा 1 पर्यंत आपण जातो म्हणजे 1 पासून ते दिलेल्या संख्येपर्यंतची बेरीज म्हणजेच काय असते या ठिकाणी ही त्रिकोणी संख्या असते. आता हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजलं असेल. आता याच्यानंतर एक कन्सेप्ट मी तुम्हाला सांगतो. बघा दुसरी काय कन्सेप्ट आहे की इथं तुम्हाला 1 आहे 3 6 4 आणि सॉरी 4 आणि 3 7 आणि 2 9 1 10 10. बघा या ठिकाणी किती आहे 10, 1 3 6 10 आणि 15, म्हणजे या क्रमवार त्रिकोणी संख्या आहेत. आता काय होतं बघा, ज्या वेळेला आपण हे 1 आणि ह्या 3ची बेरीज करणार, बघा 1 आणि 3ची बेरीज केली आपल्याला काय मिळालं 4. त्यानंतर बघा 6 आणि 3ची बेरीज आपण केली तर ती आली 9. त्यानंतर 10 आणि 6ची आपण ज्या वेळेला बेरीज करतो त्यावेळेला ती किती येते 16. त्यानंतर 15 आणि 10ची बेरीज करतो त्यावेळेला ते उत्तर किती येतं 15. आणि मग तुम्ही बारकाईने बघितलं असेल तर हा आहे 2चा वर्ग, हा आहे 3चा वर्ग, हा आहे 4चा वर्ग आणि हा आहे 5चा वर्ग. म्हणजे दोन क्रमवार त्रिकोणी संख्येची जर बेरीज केली आपण, दोन क्रमवार त्रिकोणी संख्येची बेरीज केली तर मिळणारी जी संख्या असते ती काय असते, एक वर्ग संख्या असते. दोन क्रमवार त्रिकोणी संख्यांची जर बेरीज केली तर मिळणारी संख्या काय असते, एक वर्ग संख्या असते. मग असं नेमकं का होत असेल की त्रिकोणी संख्या दिलेली असता त्या दोन संख्येची बेरीज केल्यानंतर एक वर्ग संख्या आपल्याला का मिळते? तर मित्रांनो ही गोष्ट मी तुम्हाला सांगतो. बघा असं का होत असेल? बघा, जर आपण वर्ग संख्या बघितली, वर्ग संख्या यालाच दुसरं काय नाव आहे? चौरस संख्या. चौरस संख्या. मग दिलेली संख्या ही त्रिकोणी संख्या आहे आणि आपल्याला मात्र काय होते, दोन जर त्रिकोणी संख्या एकत्र केल्या तर एक चौरस संख्या मिळते, म्हणजेच एक वर्ग संख्या मिळते. मग इथं आपण प्रॅक्टिकल करून बघूया. बघा, या 3 आणि 1 ची आपण बेरीज केली की आपल्याला काय मिळतं? 4 ही वर्ग संख्या मिळते. मग बघा, हे 3 डॉट आहेत, हा आहे पाया 2, हा जो मधला डॉट आहे तो जर आपण इकडे घेतला आणि त्याच्यामध्ये जर हा एक डॉट मिळवला किंवा सर्कल मिळवला तर या ठिकाणी आपला काय झालेला आहे, चौकोन तयार झालेला आहे. तशाच पद्धतीनं या दोन संख्येची जर बेरीज आपण केली तर ती किती येते? 9 येते. मग बघा, हे पहिला 3 आपण पाया घेऊ इथं, त्यानंतर राहिलेले 2 सर्कल याच्यावरती घेतले आणि त्यानंतर राहिलेला सर्कल या ठिकाणी इथं घेतला. हे 6 संपले. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये 3 मिळवायचे आहेत. मग पहिले 2 कुठं मिळवू आपण? या ठिकाणी इथे एक मिळवला आणि इथे एक मिळवला आणि राहिलेला एक जो आहे तो या ठिकाणी इथं मिळवला. झाली का बघा चौरस संख्या तयार. म्हणजेच काय, 3 अधिक 3 अधिक 3 बरोबर किती आले? 9. म्हणून मित्रांनो, दोन क्रमवार त्रिकोणी संख्या जर आपण एकत्र केल्या तर त्यापासून आपल्याला काय मिळते, एक चौरस संख्या किंवा एक वर्ग संख्या मिळत असते. मग मित्रांनो बघा, क्रमवार त्रिकोणी संख्या कोणकोणत्या आहेत, क्रमवार त्रिकोणी संख्या या ठिकाणी कोणकोणत्या आहेत? तर बघा, पहिल्यांदा 1 आहे, लक्षात ठेवायचं 1, त्याच्यामध्ये जर आपण 2 मिळवला तर उत्तर येतं 3. हो, त्यानंतर बघा, 1 ही आपली क्रमवार म्हणजे पहिली त्रिकोणी संख्या आहेच, परंतु समजा इथे घेतलं आपण 1, 1 ही आपली त्रिकोणी संख्या आहे, परंतु या 1 मध्ये पुन्हा आपण 2 मिळवलं तर किती आलं? 3. याच 3 मध्ये आपण या ठिकाणी 2च्या पुढची संख्या मिळवली 3, तर उत्तर किती येतं? 6. पुन्हा या 6 मध्ये जर आपण 3च्या पुढची संख्या किती? 4, तर बरोबर किती आलं? 10. याच 10 मध्ये आपण पुढची संख्या मिळवली 5, तर बरोबर किती आले? 15. त्यानंतर बघा, या 15 मध्ये 5 नंतर किती येते? 6, बरोबर किती आले? 21. त्यानंतर 21 मध्ये बघा अधिक या ठिकाणी आपण 7 मिळवले तर उत्तर किती येतं? 28. तर अशा पद्धतीने मित्रांनो या क्रमवार त्रिकोणी संख्या तयार होत असतात. त्यामुळे तुम्हाला जर क्रमवार त्रिकोणी संख्या विचारल्या तर या संख्येचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. म्हणजे 3 नंतर कोणती आहे किंवा 4 नंतर, 6 नंतर कोणती आहे, 10 नंतर कोणती आहे, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात. त्यावेळेला या कन्सेप्ट तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. आता हे जर बेसिक तुम्हाला समजलं असेल तर हे जे आपण प्रश्न बघितलेले आहेत ते प्रश्न सुद्धा आपण या आकृतीच्या सहाय्याने किंवा या माध्यमातून आपण या ठिकाणी बघूया.
बघा, पहिला आहे की तुम्हाला पाया दिला जातो आणि संख्या विचारली जाते. आता यातलंच एक आपण उदाहरण घेऊया की बघा पाया 3, या ठिकाणी आपण पहिल्यांदा असे 3 सर्कल काढले होते आणि आपल्याला त्रिकोण तयार करायचा होता. म्हणजे या ठिकाणी हा 3 काय आहे तुमचा पाया आहे आणि मग याच्यावरती काय झालं होतं, आपण 2 सर्कल घेतले आणि पुन्हा एक सर्कल घेतला, म्हणजे तुम्हाला आता या ठिकाणी त्रिकोणी संख्या मिळालेली आहे. मग बघा पहिल्यांदा 3 घेतले, त्याच्यानंतर आपल्याला 2 सर्कल घ्यावे लागले आणि त्याच्यानंतर आपल्याला एक सर्कल घ्यावा लागला, म्हणजे हे किती झालं 3 आणि 2 5 आणि 1 6, म्हणजे 3 पाया असणाऱ्या 3 पाया असण्याची त्रिकोणी संख्या किती आहे 6 आहे. परंतु हे काढत असताना मी तुम्हाला मगाशी सूत्र सांगितले जे नैसर्गिक संख्येचं आहे तेच तुम्हाला वापरायचं आहे. पाया तुम्हाला किती दिला आहे 3, मग 3च्या पुढची संख्या घ्यायची आणि त्याला भागाकारामध्ये 2 करायचं, बे एकी बे, बे दुनी 4 बरोबर किती आलेलं आहे या ठिकाणी 6 आलेलं आहे. उत्तर मिळालं का तुम्हाला? मिळालं. दुसरं उदाहरण आपण बघूया. इथं जे आहे 15 ते बघूया. आता तुम्हाला इथं किती आहे पाया 5 आहे. बघा पाया जर 5 असेल तर त्रिकोणी संख्या आपली किती यायला पाहिजे 15 यायला पाहिजे. येते का बघा 5 एके 5, सॉरी 5, त्याच्यानंतर पुढची जी येणारी संख्या आहे ती 6 आणि त्याला भागाकारामध्ये 2 केलं, बे एकी बे, बे त्रिक 6 बरोबर आलं किती या ठिकाणी 15. बघा हे उत्तर आणि हे उत्तर आलं का सेम. म्हणजे त्रिकोणी संख्या म्हणजे त्या सर्व संख्येची या ठिकाणी बेरीज असते, म्हणून हे नैसर्गिक संख्येचे सूत्र वापरून या ठिकाणी त्रिकोणी संख्या काढली जाते. म्हणजे पाया दिला असता तुम्हाला त्रिकोणी संख्या काढायला लावतात. मग आता हे मित्रांनो बेसिक आहे. जर तुम्हाला एखादी मोठी संख्या दिली, समजा तुम्हाला पाया दिला 20, पाया दिलेला आहे 20, मग 20 पासून तुम्हाला पुन्हा 1 पर्यंत जायला पाहिजे, म्हणजे 1 ते 20 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज असा त्या गणिताचा अर्थ होतो. मग आपल्याला काय करायचं आहे, पाया किती दिलेला आहे, पाया दिलेला आहे या ठिकाणी 20, मग 20च्या पुढची संख्या क्रमवार कोणती आहे 21 आणि त्याला भागाकारामध्ये 2 करायचं, बे एकी बे, बे दहा 20 आणि 21 गुणिले 10 बरोबर 210 तुमची काय येणार आहे त्रिकोणी संख्या येणार आहे. तर अशा पद्धतीनं पहिला टाईप या ठिकाणी तुम्हाला समजलेला असेल. आता दुसरा जो टाईप आहे, तुम्हाला संख्या दिली जाते आणि तुम्हाला काय केलं जातं पाया काढायला सांगितलं जातो. बघा आता हेच आपण उदाहरण घेऊया. या ठिकाणी संख्या आपली किती आलेली आहे 15, किती आलेली आहे समजा 15 आलेली आहे. मग 15 या त्रिकोणी संख्येचा पाया काढा, पाया काढा अशा पद्धतीचे गणित आहे. इथे तुम्हाला दिसते की 15 ही त्रिकोणी संख्या आलेली आहे आणि तिचा पाया मात्र किती आहे? 5 आहे. मग हा 5 पाया यायला पाहिजे. यासाठी आता कसं सोडवायचं बघा. 15 या त्रिकोणी संख्येचा पाया काढा. पाया काढत असताना काय करायचं, हे जे 15 आहे या 15ला गुणिले 2 करायचं, म्हणजे या ठिकाणी याची दुप्पट करायची. किती आली? 15 दुनी 30. आता हे जे 30 उत्तर आलेलं आहे याच्या खालची जी वर्गसंख्या आहे ती वर्गसंख्या यातून वजा करायची आहे. मग खालची वर्गसंख्या कोणती आहे बघा, 5चा वर्ग बरोबर 25, म्हणून यातून काय केले 25 वजा केले, उत्तर तुमचं आलं किती 5, म्हणजेच तुमचं उत्तर या ठिकाणी पाया 5 आलेला आहे. आता हे वर्गसंख्या जरी वजा केली किंवा डायरेक्ट या वर्गसंख्येचं वर्गमूळ जरी तुम्ही लिहिलं तरी सुद्धा उत्तर काय येतं तेच येतं. तशाच पद्धतीने आपण या ठिकाणी बघूया, 10 त्रिकोणी संख्या आहे. समजा 10 त्रिकोणी संख्येचा पाया किती यायला पाहिजे? 4 यायला पाहिजे. येतोय का बघू आपण. बघा 10 या त्रिकोणी संख्येचा पाया, मग काय करायचं, दिलेली संख्या किती आहे 10, त्याच्या पुढची संख्या सॉरी गुणिले किती करायचं 2, म्हणजेच दुप्पट करायचं. 10 दोन्ही किती आले 20. आता या 20च्या खालची वर्गसंख्या जी आहे ती वर्गसंख्या यातून वजा करायची. 20च्या खालची वर्गसंख्या कोणती आहे 4, कारण बघा 20च्या खालची वर्गसंख्या 16 आहे, 16 या 16चं वर्गमूळ तुम्ही 4 हे जरी उत्तर लिहिलं तरी चालते, किंवा त्याच्या खालची वर्गसंख्या 16 यातून जरी वजा केली तरी सुद्धा तुमचं उत्तर किती येणार आहे या ठिकाणी 4 येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो या दुसरा टाईप सुद्धा या ठिकाणी तुम्हाला समजलेला असेल. म्हणजे दोन टाईप आपण कव्हर केलेले आहेत. एक म्हणजे संख्या दिली असता पाया दिला असता संख्या काढणे आणि संख्या दिलेली असता पाया काढणे, ही अतिशय सोपी गणित आहे. याच पद्धतीची गणिते तुम्हाला विचारली जातात. आता आपण या ठिकाणी पुढचा जो टाईप आहे तो टाईप या ठिकाणी बघूया. तुम्हाला कन्सेप्ट चांगल्या पद्धतीने कळाले असेल. बघा आता आपण काय करूया, तिसऱ्या टाईपचं गणित बघूया. तिसऱ्या टाईपचं गणित आहे की दिलेली संख्या दिली असता त्या पुढील त्रिकोणी संख्या आपल्याला काढायची आहे. मग या ठिकाणी बघा ही आहे पहिली त्रिकोणी संख्या, यामध्ये जर का 1 अधिक 2 मिळवले तर बरोबर किती झाले 3. याच 3 मध्ये आपण पुन्हा 3 मिळवले तर उत्तर आले 6. या 6 मध्ये आता 3 नंतर किती येणार 4, बरोबर किती झाले 10. याच 10 मध्ये आता आपण 5 मिळवले, उत्तर किती आले 15. याच 15 मध्ये आपण या ठिकाणी 6 मिळवले, उत्तर आले 21. याच 21 मध्ये आता आपण 7 मिळवले, उत्तर किती आले या ठिकाणी 28. म्हणजे या मित्रांनो काय आहेत क्रमवार त्रिकोणी संख्या आहेत 1 3 6 10 15 21 आणि 28. मग आता आपण काय करूया, हे तिसऱ्या टाईपचं जे गणित आहे या तिसऱ्या टाईपचं गणित बघूया. समजा आपण पाया घेतलेला आहे किती 3, संख्या 3 घेतलेली आहे आणि 3 नंतर क्रमाने येणारी दुसरी, म्हणजे बघा 3 नंतर 3 या त्रिकोणी संख्येनंतर संख्येनंतर क्रमाने येणारी दुसरी त्रिकोणी संख्या सांगा. बघा, दिलेली संख्या कुठली आहे? तुम्हाला 3 दिलेली आहे. 3 ही त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि क्रमाने तुम्हाला किती विचारलेली आहे? दुसरी विचारलेली आहे. म्हणजे दिलेली आहे 3 आणि तुम्हाला विचारलेली आहे दुसरी त्रिकोणी संख्या. मग 3 नंतर मित्रांनो कुठली संख्या येते बघा रे दुसरी क्रमाने. पहिली क्रमवार संख्या आहे 6 आणि दुसरी आहे 10. म्हणजे तुमचं उत्तर किती यायला पाहिजे? 10 यायला पाहिजे. 3 नंतर क्रमाने येणारी दुसरी संख्या ही कुठली आहे? 10 आहे. तर 10 येते का बघूया. बघा, पहिल्यांदा दिलेली संख्या कोणती आहे? 3. मग 3 या संख्येचा पहिल्यांदा आपल्याला पाया काढून घ्यायचा. 3 या संख्येचा पाया आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि आत्ताच आपण मागं बघितलं की 3 या संख्येचा पाया कसा काढायचा. पाया काढत असताना आपण काय करतो? 3 या संख्येची दुप्पट केली, 3 या संख्येची दुप्पट केली, किती आली? 6. आता या 6च्या खालची जी वर्गसंख्या आहे ती यातून वजा करायची. किती आहे? 6च्या खालची वर्गसंख्या 4 आहे, म्हणजे तुमचं उत्तर आलं 2. म्हणजे पाया बरोबर किती आला? 2 आला. पाया किती आला? 2. म्हणजे बघा काय केलं, 3 ही त्रिकोणी संख्या आहे, दिलेली त्रिकोणी संख्या असेल तिचा पहिल्यांदा पाया काढून घ्यायचा, तो पाया आला 2. या 2 मध्ये आता काय सांगितले? क्रमाने येणारी दुसरी त्रिकोणी संख्या सांगा. मग हे 2 याच्यामध्ये मिळवायचे, बरोबर किती आले? 4. आणि हे जे 4 आहे हे 4 म्हणजे तुमचा नवीन पाया असतो. काय असतो? नवीन पाया असतो, नवीन पाया असतो. लक्षात ठेवा आपण काय काय केलेलं आहे बघा. 3 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी दुसरी त्रिकोणी संख्या सांगा. मग 3 या संख्येचा आपण पहिल्यांदा पाया काढून घेतला, तो आला पाया किती? तो पाया आला 2. या 2 मध्ये तुम्हाला काय केलेलं आहे? दुसरी त्रिकोणी संख्या काढायची आहे म्हणून 2 मिळवलं आणि मग आता उत्तर तुमचं आलं 4. हेच 4 म्हणजे तुमचा नवीन पाया असतो. आणि आता पायानंतर तुम्हाला त्रिकोणी संख्या कशी काढायची हे मी शिकवलेलं आहे. पायानंतर त्रिकोणी संख्या काढत असताना काय करायचं? 4 गुणिले त्या पुढील संख्या घ्यायची 5 भागाकारामध्ये 2, बे एकी बे, बे दोन्ही 4, बरोबर उत्तर तुमचं आलं 10. म्हणजेच बघा या ठिकाणी 10 तुमचं उत्तर आलेलं आहे का? तर 100% 10 हे उत्तर आलेलं आहे. जर दुसरं एखादं गणित तुम्हाला बघायचं असेल तर दुसरं सुद्धा गणित आपण या ठिकाणी बघूया.
बघा 3 या संख्येनंतर बघा पहिली आहे 6, दुसरी आहे 10 आणि तिसरी आहे 15. 3 या संख्येनंतर तिसरी त्रिकोणी संख्या सांगा. मग तिसरी त्रिकोणी संख्या किती यायला पाहिजे? 15 यायला पाहिजे. कारण बघा 3 या संख्येनंतर पहिली आहे 6, दुसरी आहे 10, तिसरी आहे 15. मग 15 येते का बघू. बघा 3 या संख्येनंतर 3 या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी तिसरी त्रिकोणी संख्या सांगा. मग 3 या संख्येचा आपल्याला पहिल्यांदा पाया काढून घ्यायचा. 3 या संख्येचा पाया काढत असताना काय करायचं? 3 गुणिले त्याची दुप्पट करायची आली 6 आणि त्याच्यामधून त्याच्या खालची वर्गसंख्या वजा करायची 4. उत्तर किती आलं? 2. म्हणजे तुमचा पाया किती आला? 2. 3चा पाया किती आला? 2. याच 2 मध्ये आता हे 3 मिळवायचे म्हणजे उत्तर किती आलं तुमचं? 2 अधिक 3 बरोबर 5. आणि हे 5 काय आहे तर तुमचा आहे नवीन पाया, नवीन पाया. आणि मग हा आता 5 नवीन पाया आलेला आहे. मग ज्यावेळेस तुम्हाला पाया मिळतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढची संख्या काढायला सांगितली जाते त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की दिलेली संख्या गुणिले त्या पुढील संख्या भागाकारामध्ये 2 म्हणजे बे एके बे, बे त्रिक 6 बरोबर उत्तर किती आलं? 15. बघा तुमची तिसरी त्रिकोणी संख्या 15 आहे का? 3 नंतर तिसरी, पहिली 6, दुसरी 10 आणि तिसरी या ठिकाणी किती आलेली आहे? 15 आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे तिसरं गणित सुद्धा तुम्हाला समजलेलं असेल. आता चौथं जे उदाहरण आहे किंवा चौथा जो प्रकार आहे तो प्रकार असाच आहे, फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला पाठीमागे यायचं आहे आणि वजाबाकी करायची आहे. आता हेच गणित आपण रिव्हर्स बघूया. बघा बघा आता आपण काय करूया की 10 किंवा 15, समजा 15 ही संख्या आहे, 15 या संख्येच्या मागे दुसरी त्रिकोणी संख्या सांगा. 15 या त्रिकोणी संख्येच्या मागे दुसरी त्रिकोणी संख्या सांगा. म्हणजे 15 नंतर पहिली त्रिकोणी संख्या पाठीमागची कुठली आहे? 10 आणि त्याच्या पाठीमागची कुठली आहे? 6. तर 6 हे उत्तर यायला पाहिजे. आपण काय म्हटलं की 15 या त्रिकोणी संख्ये मागील त्रिकोणी संख्येच्या क्रमाने येणारी कितवी? बघा आपण कितवी सांगितलं? पहिली, दुसरी क्रमाने येणारे मागील दुसरी त्रिकोणी संख्या सांगा. मग आता आपल्याला काय केलेलं आहे? 15 ही संख्या दिलेली आहे. बघा किती संख्या दिलेली आहे? 15. मग 15 या संख्येचा पहिल्यांदा आपण पाया काढून घेऊ. बघा 15 या संख्येचा पाया आपल्याला काढून घ्यायचा आहे. मग पाया कसा काढायचा? तर 15 गुणाकारामध्ये गुणिले 2 म्हणजेच त्याचे दुप्पट करायचे असते. 15 दोन्ही किती झाले?
30. 15 दोन्ही किती झाले? 30. मग आता 30च्या खालची वर्गसंख्या वजा करायची, म्हणजेच किती? 25. उत्तर किती आलं या ठिकाणी? आलं 5. आलं का उत्तर 5? म्हणजे 15 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला? 15 या त्रिकोणी संख्येचा पाया आला 5. आता तुम्हाला क्रमाने मागील दुसरी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे. मग यातून काय करायचे? 2 वजा करायचे. मगाशी आपण पुढे जात होतो म्हणून आपण 2 मिळवत होतो. आता आपण काय करायचं? 2 वजा करायचे, म्हणजे हा तुमचा नवीन पाया येईल. 5 वजा 2 बरोबर किती झाले? 3. हा आला तुमचा नवीन पाया. नवीन पाया किती आला? 3. आणि मग 3 नंतर आता मागील क्रमाने येणारी दुसरी संख्या बघा, 3 गुणिले त्याच्या पुढची संख्या 4 भागाकारामध्ये 2, बे की बे, बे दोन्ही 4 बरोबर 3 दोन्ही 6. आली का बघा, पहिली आली 10, दुसरी आली 6. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला हा टॉपिक जो आहे तो चांगल्या पद्धतीने समजला असेल. ह्या 4 प्रकारच्या बाहेर तुम्हाला या ठिकाणी त्रिकोणी संख्येवरचं गणित येत नाही. तर त्रिकोणी संख्या जो प्रकार आहे किंवा हे जो टॉपिक आहे हा अतिशय सोपा आहे. याच्यावरती प्रत्येक परीक्षेला प्रश्न असतो. याची कन्सेप्ट सुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं, त्यानंतर त्रिकोणी संख्येची कशा पद्धतीने त्यांची बेरीज का केली जाते किंवा नैसर्गिक संख्यांच्या बेरजेचं सूत्र या ठिकाणी का वापरलं जातं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. क्रमवार त्रिकोणी संख्या कशा पद्धतीने तयार होतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ह्या 4 प्रकारची उदाहरणं घेऊन विथ प्रूफ मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं ही गणितं परीक्षेला येतात आणि आपल्याला ती कशा पद्धतीने सोडवायची आहेत. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. ज्यांनी आपली बॅच घेतली नसेल त्यांनी बॅच घ्या. ज्यांना ई बुक हवं असेल त्यांनी ई बुकसाठी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. खूप कमी किमतीमध्ये आपल्या बॅचेस उपलब्ध आहेत. मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे सांगा आणि खाली जे हाईपचं बटन असते त्या हाईपच्या बटनावरती क्लिक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं जे बटन आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. धन्यवाद.